Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, रंजना's कॅम्पेन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
पूजा केली तर आपल्या संसारातील सर्व अडचणी दूर होतात, अडलेली सर्व कामे मार्गी लागतात. दोन डिसेंबर म्हणजे सोमवारपासून खंडोबांचं नवरात्र सुरू होतंय, तर ते चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे सात डिसेंबरपर्यंत आहे. हे जे सात दिवस असतात, सहा ते सात दिवस असतात, हे अत्यंत महत्त्वाचे असतात, कारण आपल्या घराला एक कुलदेवी असते, एक कुलदेवता असतात. कुलदेवी ही आपली आई असते आणि कुलदेव जे आहे ते आपले वडील असतात आणि आपल्याला आपल्या आई वडिलांची सेवा वेळोवेळी करायचीच असते. नवरात्रीमध्ये आपण देवीची भरपूर सेवा करतो, ओटी भरतो, हवन करतो, भरपूर गोष्टी करत असतो, दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो, अखंड दिवा लावत असतो. पण आहे ना, कधी कधी आपल्याकडून वडिलांची सेवा करणं राहून जातं आणि अख्ख्या महाराष्ट्राचे कुलदैवत जे आहे तर ते खंडोबा आहेत, जेजुरीचे खंडोबा. तर त्यांचंच आता नवरात्र आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं की ताई आमचे कुलदैवत जे आहे ते दुसरे आहे, तर मग आम्ही केलं तर चालेल का? बघा, खंडोबा हे शिवांचं एक रूप आहे आणि खंडोबांची ही सेवा आहे. ते सांसारिक जीवनामध्ये ज्या काही अडचणी आपल्याला येतात, ज्या नवरा बायकोच्या सुखी संसारासाठी मध्ये अडचणी येत असतात, तर त्याच्यासाठी कधी कधी आपण कुलदेवी किंवा कुलदेवतेचा मानसन्मान करणं विसरतो, त्यांच्या काही गोष्टी विसरत असतो. तर त्यातलाच एक भाग म्हणून खंडोबांचा जर तुम्ही नवरात्र साजरी केलं, अशा प्रकारे तुम्ही खंडोबांचा घट जर बसवला तर तुमच्या संसारिक जीवनामधल्या ज्या अडचणी आहेत त्या नष्ट होऊ शकतात. तुम्ही म्हणाल ताई आत्तापर्यंत आम्ही बसवलेलं नाही तर आम्ही काय करू शकतो? बघा, भले तुम्ही घट नाही बसवला तर तुम्ही बघा, आता हा खंडोबांचा फोटो आहे. आता ही मी साधी इंटरनेटवरून प्रिंट काढून ते लॅमिनेशन केलेलं आहे. अगदी पंधरा ते वीस रुपयामध्ये माझं काम झालेलं आहे. तुम्हाला फ्रेम मिळाली रेडीमेड तरीसुद्धा चालेल, किंवा तुमचे आता आमचे कुलदेव जे आहे ते खंडोबा आहे, तर माझ्याकडे खंडोबांचा हा टाकसुद्धा आहे. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेचा टाक किंवा मूर्ती किंवा फोटो असलाच पाहिजे. खूप महत्त्वाची ही गोष्ट आहे, कारण त्यांच्या मूळस्थानी जाऊन आपल्याकडून सेवा होत नाही, म्हणून आपल्याला ही सेवा करायची असते. तर आता बघा, खंडोबांचं जे नवरात्र आहे तर तुम्ही अगदी घट नाही बसवला तुम्ही, पण तुम्ही मूर्ती ठेवा, फोटो ठेवा आणि सांगितल्याप्रमाणे रोज तुम्ही फुलं वगैरे हळद जी आहे खंडोबांना आपण भंडारा अर्पण करत असतो, तर ते तुम्ही अर्पण करून रोज सहा ते सात दिवस तुम्ही पूजा करा, खंडोबांची आरती म्हणा, अशा प्रकारे तुम्ही करू शकतात. पण मनामध्ये इच्छा असेल ना, अगदी सोपी ही पद्धत आहे, तर तुम्ही खंडोबांचा जो घट आहे तर तो पण बसवू शकतात आणि अखंड दिवा तर तुम्ही लावू शकता. जसं मी नवरात्रीत सांगितलं होतं की बऱ्याचशा ताई घट बसवत नाही, तर मग तुम्ही अखंड दिवा लावू शकतात. जसं आपण नऊ दिवस लावला होता तसा हा दोन डिसेंबरपासून सात डिसेंबर म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला हा लावायचा असतो. आता पटकन मी तुम्हाला ही मांडणी कशी करायची तर ते दाखवते.
तर आता इथे बघा, मी अगदी सुंदर अशी रांगोळी काढून घेतली आहे. श्री खंडोबा प्रसन्न, त्यानंतर माता लक्ष्मीचे पाऊलं आहे, ओम आहे, गौपद्म आहे, स्वस्तिक आहे. तर नेहमी शुभचिन्हांची जी रांगोळी आहे तर ती आपण शक्यतो काढली पाहिजे. अतिशय डिझाईनची काढण्यापेक्षा ही सोपी. आता या ठिकाणी बघा, मी बरीचशी मांडणी, काही पूर्वतयारी मी आधी करून घेतली आहे. चौरंग किंवा तुम्हाला पाट घ्यायचा आहे, त्यावर पिवळं वस्त्र चांथरायचं आहे. बघा, खंडोबांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. भंडारा म्हणजे हळद पिवळ्या रंगाची ती सुद्धा त्यांना प्रिय असते. त्यामुळे आपल्याला पिवळं वस्त्रच किंवा फार तर फार केशरी, पण या व्यतिरिक्त दुसरं लाल वगैरे ठेवण्यापेक्षा तुम्हाला पिवळं वस्त्र जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर बघा, इथे मी वेळूची टोपली घेतलेली आहे, त्यामध्ये माती आहे, त्यामध्ये तुम्ही फक्त गहू पण टाकू शकतात किंवा हे जे सप्तधान्य आपल्याला मिळतं, सात धान्य आहे. आता यामध्ये ज्वारी आहे, बाजरी आहे, जव आहे, मका आहे, असे सात धान्य आहे. तर ते खाली मी पहिले मातीचा एक थर ठेवलेला आहे. खूप चिकन माती घेऊ नका, मी नवरात्रीच्या वेळेस तुम्हाला सांगितलं होतं, चिकन माती घेतली का चिखल जास्त होतो आणि मग बुरशी येते धनाला. तर खाली थोडीशी खडीची जी ही माती आहे, काळी माती छान घ्यायची तुम्हाला, त्याच्यावर ती तुम्हाला खाली टाकायची, त्याच्यावर हे सप्तधान्य टाकायचं आहे, परत वरून थोडी माती टाकायची आहे, परत थोडं सप्तधान्य टाकायचं आहे. अशा प्रकारे ही वेळूच्या टोपलीमध्ये मी हे धान्य ठेवलेलं आहे. आता हे झाल्यानंतर बघा, इथे शंख ठेवलेला आहे, इथे दोन विड्याचे पानं आहे, इथे आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे, घंटी आहे, या ठिकाणी नारळ खंडोबांना आपण अर्पण करणार आहे तर ते ठेवलेले आहे. आणि चौरंगाच्या डाव्या बाजूला आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. बघा, हा दिवा तुम्ही दगडाचा सुद्धा घेऊ शकता शकतात, मोठा पितळाचा वगैरे पण घेऊ शकतात. फक्त जास्त तेल मावेल एवढा तुम्हाला असा दिवा ठेवायचा आहे. तर आता सगळ्यात पहिले कुठले पण पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो. हा अखंड दिवा तुम्हाला दोन डिसेंबर म्हणजे सोमवारपासून खंडोबांचं नवरात्र जेव्हापासून सुरुवात होतं तेव्हापासून तुम्हाला तो टेव तेवत ठेवायचा आहे. तर तो चंपाषष्ठीपर्यंत तसाच तुम्हाला ठेवायचा आहे. अखंड दिवा त्याला म्हणतात, म्हणजे तो कधीही आपल्याला विजू द्यायचा नाहीये. आणि समजा विजलाच तर क्षमा प्रार्थना मागून आपल्याला तो परत लावायचा आहे. आणि वेळोवेळी त्याचं तेल आपल्याला बघायचं आहे, तेल त्याच्यामध्ये टाकत राहायचं आहे. सहा ते सात दिवस तो चालत राहिला पाहिजे, त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता सगळ्यात पहिले आपण दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करूया, कारण दिवा हा आपल्या सगळ्या सेवेचा साक्षीदार असतो. दिव्याला मी हळद कुंकू अक्षता अर्पण करते, त्यानंतर एक फूल अर्पण करते दिव्याला आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. तर हे झालं आपलं अखंड दिव्याची स्थापना. अखंड दिवानंतर आपल्याला हलवायचा पण नाहीये. गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करायची आहे. बघा, गणपतीची तुम्ही सुपारी स्वरूपात किंवा तुमच्या देवारातली गणपतीची मूर्ती घेतली तरी पण चालेल, पण बघा घटी बसलेले देव आपण हलवत नाही, तर त्यामुळे तुम्ही तुमचं गणपतीची मूर्ती जी आहे ती देवारातच ठेवा. मी इथे सुपारी स्वरूपात, कारण बघा आपण रोज देवांची पूजा देवघरात करणार आहे, मग गणपती बाप्पांची मूर्ती इथे ठेवण्यापेक्षा तुम्ही इथे सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची स्थापना करा. आणि बाकी सहा दिवस असं काही नाही की सहा दिवस मग देव हलवायचे नाही वगैरे, फक्त घटी जे आपण टाक वगैरे ठेवणार आहे तर ते आपल्याला हलवायचे नाही. बाकी देवारातल्या देवांची तुम्ही पूजा करू शकतात. आता ही माझी गणपती स्वरूप सुपारी आहे, तर याचा आपल्याला पहिले अभिषेक करायचा आहे.
ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः असं अकरा वेळेस पाण्याने, अकरा वेळेस पंचामृत पंचामृताने किंवा दुधाने, परत अकरा वेळेस पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर सुपारी जी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ठीक आहे. आता इथे दोन विड्याचे पानं मी ठेवले, त्यावर किंचित अक्षता टाकते आणि ही सुपारी मी तिथे गणपती बाप्पांची सुपारी मी तिथे स्थापित करते. आता गणपती बाप्पांचा मानसन्मान करायचा आहे. गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अष्टगंध गुलाल अर्पण करत आहे. ही गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षता अर्पण करत आहे. गणपती बाप्पांच्या आवडीचं जास्वंदाचं फूल, गणपती बाप्पा मी तुम्हाला जास्वंदाचं फूल अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य इथे पानावरच मी भरीव चौकोन करते पाण्याचा आणि त्यावर गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करते. नैवेद्याभोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे आणि गणपती बाप्पांना तो अर्पण करायचा आहे. आणि गणपती बाप्पांना मनापासून प्रार्थना करायची आहे. खंडोबाचं नवरात्राची घटस्थापना मी करत आहे, तर सहा दिवस ही पूजा जी आहे निर्विघ्नपणे पार पडू द्या म्हणून आपल्याला नमस्कार करायचा आहे. आता ही झाली आपली गणपती बाप्पांची स्थापना. पहिले आपण अखंड दिवा लावून घेतल्या, दिव्याची पूजा केलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आपण स्थापना केली. खंडोबांची स्थापना करायची आहे. घट बसवा घटी बसवायची आहे आपल्याला आपले खंडोबा. तर सगळ्यात पहिले आपल्याला आचमन करायचं आहे. तर आचमन करताना बघा आपल्या डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प करताना परत उजव्या हातामध्ये तुम्हाला पळीभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला हळद कुंकू अक्षता टाकायचं आहे, एक फूल टाकायचं. सप्तशतीचा पाठ आपल्याला करायचा असतो, ही पण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, त्याचा पण व्हिडिओ चॅनलवर आहे, नक्की बघा. किती संख्येमध्ये करणार आहे ते आपल्याला संकल्पामध्ये बोलायचं आहे. आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला तामणामध्ये सोडायचं आहे. आणि हे पाणी जे आहे आपलं अभिषेकचं संकल्पाचं, हे तुळशी सोडून तुम्हाला इतर झाडांना टाकायचं आहे. आता बघा घटस्थापनेसाठी आपल्याला मी तुम्हाला वेळूच्या टोपलीची सगळी माहिती दिली, यामध्ये काय काय टाकलेलं आहे. आता बघा हा माझा घट आहे, हा प्लेन तुम्हाला मातीचं लाल मिळतं तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे हा डिझाईनचा आहे. याला महत्त्वाचं म्हणजे पिवळ्या रंगाने पाच दिशांना तुम्हाला हळदीचे रेषा ओढायच्या आहे. ठीक आहे, पिवळ्या रंगाच्या हळदीच्या, हळ कुंकू नाही, फक्त हळदीच्या तुम्हाला पाच रेषा. आता इथे डिझाईन आहे त्यामुळे ते दिसत नाहीये. आणि पिवळ्या लोकरीचा दोरा किंवा बघा पिवळा आपला हा देवाचा हातात बांधायचा दोरा मिळतो, त्याचे तुम्हाला या जे आपलं मातीचं भांडं आहे त्याला तुम्हाला सहा वेढे घ्यायचे. वरती तुम्ही सहा वेढे घेऊन बाकीचा इथे तुम्ही अशा प्रकारे बांधला हा धागा तरी पण चालेल. आता हे जे घट आहे, हे जे मातीचं भांडं आहे, हे आपल्याला या मा वेळूच्या टोपलीवर ठेवायचं आहे. जसं आपण नवरात्रीत केलं होतं त्याचप्रमाणे करायचं आहे. आधी मी ठेवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता यामध्ये आपल्याला ह्या घटामध्ये आपल्याला एक रुपया सुपारी, त्यानंतर हळद कुंकू अक्षता आणि एक फूल टाकायचं आहे.
आता बघा, एका तामणामध्ये किंवा स्टीलच्या डिशमध्ये तुम्हाला भरपूर असे तांदूळ घ्यायचे. त्यानंतर इथे आपल्याला मध्यभागी कम हळदीने अष्टगंध काढा किंवा फक्त तुम्ही हळद टाकली इथे तरी पण चालेल. त्यावर दोन विड्याचे पान ठेवायचे. परत आपल्याला हळद आणि अक्षता टाकायचे आहे आणि हे जे तामण आहे हे आपल्याला याच्यावर व्यवस्थित ठेवायचं आहे. एकदाच ठेवताना व्यवस्थित ठेवा, कारण काय हे आपल्याला सहा ते सात दिवस हलवायचं नाहीये. आता आपल्याला आपली जे खंडोबांची तुमच्याकडे टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्याचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता मी खंडोबांचा टाक इथे झोपवून ठेवलेला आहे. तर याच्यावर अभिषेक करताना बघा, तुम्ही पाण्याचा अभिषेक करा, अभिषेक पात्राने केला किंवा पळी पळीने पाणी टाकलं तरी पण चालेल. आता खंडोबांचा टाक करताना काय म्हणायचंय, तर एकदा तुम्ही श्रीसुक्त म्हणू शकतात किंवा एक वेळेस तुम्ही रुद्र म्हणू शकतात किंवा एक वेळेस तुम्ही शिवमहिमा म्हणून अभिषेक करू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही असं पाणी टाकत यूट्यूबला तुम्ही स्तोत्र मंत्र लावा आणि मग याच्यावर अभिषेक केला तुम्ही तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही झोपवून अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे टाक नाहीये, मूर्ती नाहीये तर तुम्ही सुपारी स्वरूपात सुद्धा याची स्थापना करू शकता. तुमची मनापासून इच्छा असेल घटस्थापना करावी खंडोबांची, आपल्या कुलदेवांची, तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. तर तुम्हाला हे जे खंडोबांचा टाक आहे तो आपल्याला या ठिकाणी ठेवायचा आहे. ठेवताना खंडोबांचा टाक ठेवताना तुम्ही मस्त जयघोष करा, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, असं म्हणत तुम्हाला तो टाक आपल्याला या तामणावर ठेवायचा आहे. आता आपल्याला टाकाची पूजा करायची, तर सगळ्यात पहिले टाकाला तुम्हाला भरपूर असं छान आपल्याला हळद अर्पण करायची आहे. त्यानंतर अक्षता अर्पण करायची आहे. हे खंडोबा मी तुम्हाला हळद अर्पण करत आहे, हे खंडोबा देवता मी तुम्हाला अक्षता अर्पण करत आहे. त्यानंतर खंडोबांना आपल्याला पिवळी फुलं अर्पण करायची आहे. हे खंडोबा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. खंडोबांना आपल्याला दिव्याने ओवाळायचं आहे. ओवाळण्यासाठी आपल्याला हा दिवा उचलायचा नाही आहे, ओवाळण्यासाठी आपल्याला दुसऱ्या दिव्याने ओवाळायचा आहे. धूप दीप अगरबत्तीने आपल्याला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि आपल्या कुलदेवतांना, आपल्या वडिलांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे खंडोबा देवता, मी तुमची माझ्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे, मा-, मी मनापासून अगदी सेवा साध्या मुळ्या मनाने मी सेवा करणार आहे, तर तिचा तुम्ही स्वीकार करावा, अशी आपल्याला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि यासोबतच आपण इथे जो शंख ठेवला होता, तर मी आधी सांगायचं विसरली, गणपती बाप्पांची स्थापना झाल्यावर पण आपल्याला शंखाची लगेचच पूजा करायची आहे. शंखाला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करून फूल अर्पण करायचं आहे. खंडोबांचा हा, हा जो फोटो आहे तर याला पण आपल्याला हळद अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे. सगळ्या गोष्टींना दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे. खंडोबांना प्रसाद म्हणून आपण नारळ ठेवलेला आहे, त्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर पळीभर पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे त्याच्यावर.
आणि हा नैवेद्य आपल्याला खंडोबांना अर्पण करायचा आहे. आणि ह्या घटाला बघा किंचित किंचितच पाणी टाकायचं आहे, अगदी पाणी शिंपडायचं आहे, खूप ओलं करू नका, नाहीतर बुरशी येते, ते दहन जे आहे ते ते कुच कुचतं. आता खंडोबांची घटस्थापना झाल्यानंतर पहिल्या दिवशी बघा आपण नवरात्रीमध्ये पण पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण केली होती. त्यानंतर रोज तुम्ही पिवळे फुलं जे आहे, कधी झेंडूचे फुलं, कधी दुसरे पिवळ्या रंगाचे फुलं जे आहे, चाफ्याचे फुलं वगैरे, त्यांची तुम्ही माळ अर्पण करू शकता. तर अकरा पानांची माळ जी आहे तर ती मी इथे करून घेतली आहे. आता ही माळ पण आपल्याला अशी लावायची आहे की या पानांचा स्पर्श म्हणजे जी माळ आपण अर्पण करतो तर ती या टाकावर आली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला रोज माळ अर्पण करायची. आणि दुसरी माळ दुसऱ्या दिवशी अर्पण करताना आदल्या दिवशीची तुम्हाला काढायची नाही आहे, आदल्या दिवशीची तशीच ठेवून तुम्हाला नवीन माळ रोज अर्पण करायची. आता मी माळ पहिले अर्पण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा अशी अगदी सोप्या पद्धतीने आपण खंडोबांची घटस्थापना केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई सेवा काय करायची, रोज आपल्याला बघा तुम्ही खंडोबांची आरती म्हणा, गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर देवीची दुर्गे दुर्घट भारी घालेन लोटांगण ही आरती म्हणायची आहे. यासोबतच तुम्हाला ओम नमो भा मार्तंड भैरवाय नमः, ओम नमो मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा रोज एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस तरी तुम्हाला सहा दिवस जप करायचा आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. आणि सहा दिवस तुम्ही कितीही बिझी असाल तरी पण कमीत कमी तुम्हाला ओम नमो मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि मल्हारी सप्तशतीचा एक तरी पाठ करा, चौदा अध्याय त्यामध्ये आहे. कमीत कमी या सहा दिवसांमध्ये तुम्ही एक पाठ म्हणजे एक पूर्ण ग्रंथ जो आहे तो पूर्ण सहा दिवसांमध्ये एकदा वाचा वाचला तरी चालेल. जास्तीत जास्त जेवढे पाठ होतील तेवढे तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा ही कुलदेवाची सेवा अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या संसारिक जीवनामधल्या अडचणी दूर करण्यासाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. या काळामध्ये खंडोबांचं जो जो प्रभाव असतो तो जास्त प्रमाणामध्ये असतो, तर त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त सेवा करून आपल्या वडिलांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. आणि त्यांचा जर एकदा आशीर्वाद आपल्याला मिळाला ना तर आपल्याला आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही. म्हणून सांगितल्याप्रमाणे तुम्ही खंडोबांचं जे नवरात्र आहे, घटस्थापना आहे, अशा प्रकारे कराल. तुमच्याकडे घट नसतील पण तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर कमीत कमी तुम्ही फोटो ठेवा, सुपारी स्वरूपात टाक नसेल तर सुपारी स्वरूपात तुम्ही अशी जी घटस्थापना आहे ती, ती करू शकतात. हा आपल्या वडिलांचा मानसन्मान आहे. या माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.